का नाही कुणास ठाऊक.
अगं आवडतोय की. अगं कितीतरी वेळा मी चहा बटर खायला आलोय की तुझ्या घरी. हा.
पण आता येत नाहीस, विसरलास ना?
हा, काय?
छान बटर, दुसरं काय? बर, आता नुसतं बसू नको, वाईस मदत कर मला.
दे इकडं, ते मी करतो.
नीट कर, बाजल. साखर.
कवा कवा असं वाटतं का या दोघांचा संसार कसला भारी झाला असता.
नाही किरण्या, केवढा वहिनी एक नंबर आहेत. हे रेशमी वाईक अर्धवटच आहे.
अरे समजूतदार माणसासनी सगळे अर्धवट म्हणतात, पण रेशमीच भारी आहे का.
ह्यातच गेला असतो. पण किरण्या, उद्याचं वाईट वाटतंय ना.
का? उद्या काय?
अरे आपल्या शाळेतला गणपती जाणार आहे उद्या. एवढे दिवस शाळेत कधी जातोय असं होयाच.
हो का. अरे गणपतीला बघितलं तरी सारं भ्या निघून जायचं. सोड वाटणार ना शाळेतला गणपती.
सर म्हणल्यात नदीवर सगळ्यासनी नेणार नाही. पण किरण्या, आपण जायचं लागा.
हा जायचं.
भारी झालाय ना घरा?
लय भारी झालाय.
कुणाला पाहिजे का पिंट्या तुला? निघू भले तुला.